लोकसभा संपल्यात आणि विधानसभा पण संपल्यात, रिझल्ट बघायला भेटेल. पण या दरम्यान सतरंजी उचलणारे जे कार्यकर्ते होते, ज्यां जे खरे कार्यकर्ते ज्यामुळे पक्ष चालतो, अशा कार्यकर्त्यांचं जे नगरसेवक पद होतं ते गेली अडीच दोन वर्ष बी जे पी म्हणा किंवा महाविकास आघाडी असो यांच्यामुळं कार्यकर्त्यांना वंचित राहावं लागलं असं. तर आपण जाणून घेऊया, आपल्याला लवकरात लवकर महानगरपालिका, ग्रामपंचायत आणि महानगरपालिका किंवा गाव पातळीवरच्या ज्या निवडणूक आहेत त्या बघायला भेटेल, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
पहिली गोष्ट अशी आहे की साधारण आता येत्या मार्च चौदा मार्चला महानगरपालिका पुणे शहराची बंद झाली किंवा स्थगित झाली, याला तीन वर्ष पूर्ण होते. आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा महानगरपालिका, नगरपालिका, झेडपी या साधारण तीन वर्ष कुठं पाच वर्ष झालेत त्या बंद आहेत. तर आता कुठंतरी महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर येणाऱ्या फेब्रुवारी मार्चमध्येच पुणे महानगरपालिकेच्या आणि महाराष्ट्रातल्या विविध जे प संस्थान निवडणुका आहेत त्या जाहीर केल्या जातील. येत्या डिसेंबरमध्ये त्या जाहीर होण्याची दाट शक्यता आहे.
म्हणजे शक्यता असं आहे की तुम्ही असं सांगता की कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, मग याच्यात तुम्ही इच्छुक आहात का, कुठून आहात?
महाविकास आघाडी आहे ना, मी पण इच्छुक आहे, प्रभाग एकोणतीसमधनं आहे आणि मी एस सी कॅन्डिडेटमध्ये येतो.
मग कामाला लागला का, सुरुवात झाली का तुमची?
नाही, काम तर आमचं जसं हे कसबा मतदारसंघाच्या तीन इलेक्शन जे आत्ता झाले आहेत सोळा अठरा महिन्यापासून पासून, तर तेव्हापासून आमचं प प्रभाग एकोणतीसमध्ये पूर्णपणे काम चालूच आहे. त्यामुळे त्याचा उलट आम्हाला जास्त फायदा येणाऱ्या महानगरपालिकेत होऊ शकतो आणि होणार आहे.
आणि तुम्ही इतक्या निष्ठावंत आहात तर तुम्हाला पक्ष संधी दिला असं वाटतंय का?
देणार ना, संधी द्यायलाच पाहिजे. आम्ही निस्वार्थपणे निष्ठेने काम करतो, एकनिष्ठ आहे पक्षसंघ आज आजपर्यंत.
तिथे पण महाविकास आघाडीचा जर घोळ आला तर मग काय?
जसं घोळ म्हणजे
महाविकास आघाडी म्हणूनच जर निवडणुका लढवल्या लढवण्याची जर संधी मिळाली तर कसं?
लढवणार ना,
मग तिथं तुमचा कसा काय विचार होती?
केलं जाणार. सगळे पक्ष समजच आहे, तिन्ही पक्षाचे नेते एका विचाराने काम करतायत आणि त्यांचे कार्यकर्ते त्याच जोमाने काम करतायत. त्यामुळं आज खासदारकीसारखी इलेक्शन देशातली, महाराष्ट्रासारखी इलेक्शन प्रत्येक राज्यातली तिघंजणं मिळून जर घेत असतील तर पुणे महानगरपालिका किंवा झेडपी, पंचायत समित्या, नगरपाल पंचायत समित्या, नगरपालिका या काय यांना जड नाही आहेत.
धन्यवाद. धन्यवाद.